जनवाड तालुका चिकोडी इथं जागृत तीर्थस्थान महादेव स्वामी धर्मर मठाची वार्षिक यात्रा सोमवार अकरा मार्च ते सतरा मार्च अखेर संपन्न होत आहे. बुधवारी तेरा मार्च रोजी सकाळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं असून या दिवशी यात्रेचा मुख्य दिवस आहे. दुपारी पंधरा तारखेला भव्य जनावरांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलंय. जनवाडच्या महादेव स्वामींची वार्षिक यात्रा कर्नाटक, महाराष्ट्रासह आंध्र प्रदेश राज्यात प्रसिद्ध मोठी यात्रा म्हणून परिचित आहे. या यात्रेसाठी कर्नाटक, महाराष्ट्र, गोवा, कोकण भागातून मोठ्या प्रमाणात भाविक दाखल होत असतात. यावेळी यात्रेच्या पहिल्या दिवशी म्हणजे सोमवारी पहाटे महादेव स्वामी यांच्या प्रतिमेचं विधिवत पूजा करून दंडवत गावातील नैवेद्य दाखवणे कार्यक्रम झाला. मंगळवार बारा मार्च रोजी आदिशक्ती देवीची यात्रा, नैवेद्य, आदिशक्ती देवीची ओटी भरणी कार्यक्रम. बुधवार तेरा मार्चला सकाळी महाप्रसाद. या यात्रेचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे जातीवंत जनावरांचं प्रदर्शन. हे प्रदर्शन शुक्रवारी पंधरा मार्च रोजी दुपारी तीन वाजता होणार आहे. चार पशुसंगोपन अधिकारी, कृषी उत्पन्न बाजार समिती निपाणी यांनी ट्रस्ट कमिटी यांच्या वतीनं हे आयोजन करण्यात आलंय. अनुक्रमे प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकास पारितोषिक आणि प्रमाणपत्र शिल्ड देण्यात येणार आहे. प्रदर्शनास येणाऱ्या कैलजोडी बुधवार हजर असणं गरजेचं आहे. बैल, म्हैस, गाय यांची देवाणघेवाण होईल. खेळणी, मेवा, मिठाई पाळणे, भांडी दुकान मोठ्या प्रमाणात यात्रेत सहभागी होण्यासाठी दाखल झाले आहेत. त्यांना कमिटीचे सदस्यांनी जागा आखून देत आहेत. यात्रेसाठी महादेव स्वामी धर्मर मठ यात्रा कमिटीचे नेटकं नियोजन केलं असून एकशे पन्नासहून अधिक स्वयंसेवकांची नेमणूक केली आहे. मनोरंजन म्हणून प्रकाश आणि निलेश अहिरकर यांचं लोकनाट्य, तमाशा, विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलंय. मठावर आकर्षक विद्युत रोषणाई सजावट केली आहे. ग्रामपंचायतीनं स्वच्छता मोहीम, पिण्याच्या पाण्याची सोय केली असून यात्रा सुरळीत पार पाडण्यासाठी जनवाड ग्रामस्थांसह पोलीस, महसूल, हॅस्कॉम, ग्रामपंचायत जीर्णोद्धार कमिटी परिश्रम घेत आहे. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.